की सामान्य लोकांचं विचाराचं सरकार या राज्यामध्ये येईल पण काय गडबड झाली ही सांगता येणार नाही या राज्यामध्ये सर्वात शेवट निकाल कोणाचा लागला असेल तो माझा लागला होता माझ्या मतदारसंघातले सामान्य लोक तिथे असणारे सामान्य कार्यकर्त्यांनी लढा लढला मग कमी का होईना पण त्या ठिकाणी मी आमदार झालो पण जेव्हा मोजणी चालू होती तेव्हा महाराष्ट्रामध्ये काय चाललं याचा अंदाज तिथं मी घेत होतो आमच्या पक्षाच्या आमदारांचं मोजणी कशी चालली कोण जिंकतंय कोणाला अडचण येते याचा अंदाज घेत होतो मित्र पक्षाच्या आमदारांचा घेत होतो पण आवर्जून ठराविक लोकांचा अंदाज तिथं मी घेत होतो जे लोक सामान्य लोकांचा आवाज म्हणून सातत्याने रस्त्यावर लढत असतात ते सुद्धा अधिवेशनामध्ये आले पाहिजे अशी माझी भूमिका होती आणि मी बघत होतो बच्चू भाऊ हो, हे निवडून येतात का नाही येत पण जेव्हा निकाल लागला मनाला दुःख झालं खर तर आज अधिवेशनामध्ये बच्चू भाऊ असते तर आज ही रस्त्यावरची लढाई त्यांनी लढलीच असती पण अधिवेशनामध्ये सुद्धा तिथं असणाऱ्या मंत्र्यांना शांत बसून ठेवलं नसत बच्चू मी सांगतो खरं तर काय गडबड झाली आपल्यालाही माहीत नाही त्यासाठी आपण लढा लढू पण तुम्ही रस्त्यावरची लढाई लढतात या रस्त्यावरच्या लढाईमध्ये आम्ही सुद्धा कार्यकर्ता म्हणून या सामान्य लोकांचा कार्यकर्ता म्हणून तुमच्या बरोबर शंभर टक्के हो। आहोत पण अधिवेशनामध्ये तुमचा आवाज नाही असं अजिबात तुम्ही समजू नका तुमचा हा कार्यकर्ता अधिवेशनामध्ये सुद्धा हे सर्व मुद्दे त्या ठिकाणी मांडेल असं आश्वासित आपल्या सर्वांना मी करतो पण मी विनंती करतो इथे येऊन अनेक लोक भाषण करतील पण बचभाऊ आरोग्याची काळजी घेणं पण तितकंच महत्वाचं आहे का नाही आहे त्यामुळे खर तर हा लढा महत्वाचा आहे आपण रस्त्यावर लढू महाराष्ट्रात तिथं लढू पण तुमच्या आरोग्याला जर काय झालं हे परवडणार नाही त्यामुळे तुम्ही थोडीशी आरोग्याची काळजी घ्या इथं असणारे उपोषण कर्ते जे आहेत त्यांनी सुद्धा आरोग्याची काळजी घ्या अशी विनंती या व्यासपीठावर तुम्हाला मी करतो कशासाठी हा लढा त्यांनी लढायचं ठरवलंय इथं सोयाबीन चे शेतकरी कितीत सांगा सोयाबीन सोयाबीन उत्पादक शेतकरी कितीत काय परिस्थिती आहे सोयाबीन पिकाची रेट मिळाला का आपल्याला अहो अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा मुद्दा मांडला भावांतर योजना आणा आमच्या या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला त्याचा फायदा कुठेतरी तुम्ही द्या कपाशी उत्पादक शेतकऱ्याची काय परिस्थिती आज अतिशय वाईट परिस्थिती आहे पण त्या योजनेबद्दल कुणीही बोलायला तयार नाही विरोधात असणाऱ्या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये पक्षांतर कसा करण्याचा विचार हे सरकार करतं पण आमच्या या गरीब शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना कशी आणायचं याचा विचार याचा प्रयत्न ते करत नाहीत आम्ही जेव्हा हा मुद्दा मांडला तेव्हा सोयाबीन शेतकऱ्यांचे अकरा लाख टन सोयाबीन आम्ही विकत घेतलं असं त्यांनी सांगितलं मी मंत्र्यांना सांगितलं आम्ही सर्वांनी सांगितलं की अव पन्नास लाख टन सोयाबीन जर उत्पादित झाला असेल आणि सरकारली अकरा लाख घेतलं असेल ते सुद्धा चार हजार रुपये पण चाळीस लाख टन आमच्या शेतकऱ्याला सदोतीसशे रुपयाली विकायला लागते आणि त्यात आमच्या या कष्टकरी शेतकऱ्याचं जर चार हजार कोटीचं जा नुकसान झालं असेल त्याला कोण जबाबदार पण त्याला उत्तर या सरकारकडे नाही तसंच कपाशीचं झालंय तसंच तुरीचं झालंय तसंच कांद्याचं झालंय तसंच इतर पिकाचं तसाँ झालंय फक्त याच भागातला शेतकरी अडचणीत आहे असं समजू नका महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत आहे देशातला शेतकरी आज अडचणीत आहे मग शेतकऱ्याने लि, लावलेला खर्च केलेले कष्ट बँकेकडनं उचललेलं व्याज याच्यावर जर त्याला त्यातून खर्च सुद्धा निघत नसेल आणि नुकसानात शेतकरी जात असेल तर या शेतकऱ्याला मदत कुणी केली पाहिजे कुणी केली पाहिजे सरकारली केली पाहिजे का नाही केली पाहिजे अहो तुम्ही जर सत्तेत आला असाल तर तुमची जबाबदारी इथं असताना प्रत्येक व्यक्तीला मदत करायची पण नाही त्याचं काय पडलं नाही इलेक्शनच्या आधी भाषण आठवत आहेत का शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 करू बोलले होते का नव्हते आमच्या शेतकऱ्याला वाटलंय आहे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या सरकारने आमच्याबद्दल काहीच केलं नाही सोयाबीनला भाव नाही दिला पिकाला भाव नाही दिला पण जर एवढा मोठा नेता व्यासपीठावर व्यासपीठावरनं बोलत असेल कोरा खरच कोरा कोरा तर खरंच कोरा केलं जाईल झालं का कोरा झालं का कोरा जेव्हा याच्याबद्दल आम्ही विचारतो तेव्हा काही नेते म्हणतात आम्ही बोललोच नव्हतो अहो मग जाहीरनाम्यामध्ये काय केलं होतं तुम्ही काय लोणचं घातलं होतं का जाहीरनाम्यामध्ये तुम्ही बोललात व्यासपीठावर तुम्ही बोललात आणि जेव्हा तुमची सत्ता येते ते सुद्धा काही छोटी मोठी सत्ता नाही दोनशे तीस पेक्षा जास्त आमदार मित्र पक्ष मिळून त्यांचे निवडून आले आणि जेव्हा आम्ही प्रश्न करतो सामान्य लोक प्रश्न करतात बच्चू भाऊ प्रश्न करतात तेव्हा हे सर्व नेते म्हणतात आम्हाला माहितीच नाही आम्ही बोललोच नाही मी, बोल मी तुम्हा सर्वांना बोलतो या सर्व मागण्या जर आपल्या त्या ठिकाणी या सरकारने मान्य केल्या नाही तुम्ही कोरा कोरा म्हणला पण आम्ही म्हणेल तुमच्या खुर्च्या तुम्ही सोडा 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 हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी म्हणणार आहोत हो सरळ सरळ सामान्य लोकांना गंडवलं यांनी तुम्हाला आठवते जेव्हा अवकाळी आणि दुष्काळ पडला होता इलेक्शनच्या आधी या सरकारने एक जी आर काढला होता की नुकसान झालेल्या शेतकऱ्याला तेरा हजार रुपये हेक्टरी देऊ दोन हेक्टर वरन तीन हेक्टर यांनी अनुदान ते मदत त्या ते ठिकाणी नेली होती पण गेल्या काही दिवसांपूर्वी हीच मदत हाच तो जी आर गुपचुप काळ्या रात्री त्यांनी बदलला तीन हेक्टर वरन कितीवर आणला तर दोन हेक्टर वर आणला तेरा हजारावरनं मदत कितीवर आणली तर आठ हजार वर आणली गुपचुप चर्चा पण नाही या बाबतीतली जर संत्रा उत्पादक शेतकरी इथं असेल काल परवा जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यामध्ये तुमचं नुकसान झालं असेल पूर्वीच्या जी आर प्रमाणे तीन हेक्टरला तुम्हाला एक लाख सहा हजार रुपये मिळाले असते पण आता हा जो गुपचूप मतं मिळाली आता काय फरक पडत नाही शेतकरी काय बोंबलला काय बोलला काय गेला काय कुठे काय झालं कुणी आत्महत्या केली तरी आणि लगेच आता जी आर बदलला त्या संत्र्याच्या शेतकऱ्याला त्या दोन हेक्टरला किती मिळला तर पंचेचाळीस हजार रुपये म्हणजे साठ हजार रुपये सरकारकडनं जे मिळणार होते आता मिळणार नाहीत गुपचूप जी आर बदलला तसंच आपला विम्याच्या बाबतीत घोळ केला यांनी एक रुपयामध्ये विमा आमच्या शेतकऱ्याला देणार अशी योजना तुम्ही आणली होती आम्ही स्वागत केलं होतं या राज्यातल्या दोन तीन कोटी शेतकऱ्याला किती खर्च लागत होता तर दोन तीन कोटी रुपये लागत होता बाकी सगळं सहा हजार कोटी राज्य सरकार आणि केंद्र सरकार तो भार उचलत होत आता जी आर बदलला काय बदलला जी आर की सगळा लोड हा आमच्या शेतकऱ्यावर आणि चार निकषामध्ये आमच्या शेतकऱ्याला जी मदत मिळत होती कापणी प्रयोग आणि त्याच्यामध्ये जे उत्पादनामध्ये फरक असेल त्याची जे काय फरक लागला शेतकऱ्याला मदत देणार असं पूर्वीच्या जी आर मध्ये होतं अवकाळी पाऊस आला तर शेतकऱ्याला मदत मिळणार असे चार निकष होते आणि या सरकारने गेल्या काही दिवसांपूर्वी काय केलं चारीचा चारी, चारी निकष काढून टाकले फक्त एकच निकष ठेवला आता जो अवकाळी पाऊस आला त्या पावसामध्ये तुम्हाला विम्याकडनं एक रुपया सुद्धा तिथं मिळणार नाही असं या सरकारने कोणाचा विचार केला असेल तर त्या विमा कंपनीचा विचार केला आणि आपल्या सर्वांना कशावर ठेवलं तर वाऱ्या सोडून दिलं मग जो बच्चू भाऊचा लढा आहे हा जो लढा आपण सर्वजण लढत आहोत शेतकरी कष्टकरी लढत आहोत मी तुम्हाला सर्वांना विचारतो हा लढा महत्त्वाचा आहे का नाही आहे का नाही आहे अहो हे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब जेव्हा आम्ही मुद्दा मांडतो अहो आमच्या शेतकऱ्याचा सिबिल खराब झाले हो पैसे नाही देत बँक तेव्हा हे म्हणतात मीडिया समोर बँकांनो याद राखा जर सिबिल विचारलं आमच्या शेतकऱ्याला तर तुम्हाला बघतोच पण या नेत्यांचं भाषण फक्त भाषण असतं वस्तुस्थिती नाही तर जमिनीवर काही त्याचा लागू होत नाही अहो याच अमरावती जिल्ह्यामध्ये आजची परिस्थिती काय तर पस्तीस हजार शेतकऱ्याने प्रायव्हेट जे व्याजाने देणारे लोक असतात ना त्याला काय म्हणतो आपण सावकार पस्तीस हजार शेतकऱ्याने तीनशे कोटी रुपये प्रायव्हेट सावकाराकडनं या जिल्ह्यामध्ये घेतलेले आहेत मी महाराष्ट्राची गोष्ट करत नाही किती रुपये लावतात हे शेकडा तीन टक्के चार टक्के पाच टक्के म्हणजे वर्षाला किती झालं तर साठ टक्के का बँका आम्हाला देत नाही तुमचा धाक नाही राहिला या बँकेवर नाही तर कदाचित तुम्ही बँकेचा जास्त विचार करता पण आमच्या गरीब शेतकऱ्याचा विचार तुम्ही तिथं करत नाही अवकाळी पावसाला ब्याऐंशी हजार हेक्टर या राज्यामध्ये नुकसान झालं या जिल्ह्यामध्ये आता बावीस हजार हेक्टरचं नुकसान झालं काय गेलं पालकमंत्र्यांनी भेटलं का तुम्हाला काय देणार कशी देणार मदत हे सांगितली का त्यासाठी सुद्धा शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं जो कांदा शेतामध्ये तसाच पाऊस आला म्हणून खराब झाला त्यासाठी आंदोलन करावं लागलं सोयाबीन कोणाच्या घरी असेल शेतामध्ये असेल ते खराब झालं त्यासाठी आंदोलन करावं लागलं आणि मग काय होत यांचे कृषी मंत्री लय भारी माणूस आहे कधी भेटलाय बघितलं का त्यांना रोज एक गोष्ट नवीन असते त्याची म्हणजे काय कोट रोज कोट नवीन घालणार पण नवीन घालणार नवीन कोट घालणारा हा जो कृषी मंत्री आहे त्याला आमच्या शेतकऱ्याचा फाटका साजरा दिसला नाही बघा साजरा दिसला नाही अहो हे अवकाळी पाच पाऊस जो झाला त्याच्यामध्ये नुकसान झालं तुम्ही काय म्हणता काय ढेकळाला तुम्हाला विमा द्यायचा का ढेकळासाठी मदत करायची का अहो कृषी मंत्री साहेब मी तुम्हाला विनंती करतो कोट बाजूला ठेवा रेनकोट घाला आणि आमच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन बघा आमच्या शेतकऱ्याचं नुकसान काय झालंय पण ह्या गोष्टी या सरकारला बघायचं नाहीत तुम्हा आपल्या सगळ्यांना हे गृहित धरतात म्हणून बच्चू हे है। है आंदोलन जे उभं केलंय हे त्यासाठी महत्वाचं आहे म्हणजे तुमच्या सर्वांसाठी महत्वाचं आहे अहो गेल्या काही दिवसांपासून आपली मराठी मीडिया चॅनल चांगली आहे अजूनपर्यंत दिल्लीसाठी बिघडली नाही हेनरी बच्चूबाऊचं आंदोलन फार मनापासून लावलं तालुका तालुक्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिथं कुठं आंदोलन तुमच्या सर्वांचं चाललंय कार्यकर्ते शेतकऱ्याचं चालले ते सुद्धा टीव्हीवर दाखवलं मग एवढं वातावरण टीव्हीवर जर गरम होत असेल तर लक्ष विकेंद्रीकरण कसं करायचं लक्ष मीडियाचं दुसरीकडे कसं द्यायचं म्हणून बच्चू भाऊ आजच आम्हाला कळतंय की देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज ठाकरे साहेबांची बैठक झाली म्हणजे काय इथला मीडिया सगळा कुठं गेला पाहिजे त्या बैठकीवर असं काहीतरी राजकारण हे सर्वजण करतात म्हणजे शेतकऱ्याचं हित त्यांना काय पडलं नाही आम आमच्या कष्ट हित ह्यांना काय पडलं नाही पण काय पडलं असेल तर फक्त राजकारण यांना जमत मला माहित नाही इथला कोण आमदार आहे ले भारी महाशय असं म्हणतात अहो बाहेर कुठेतरी तुम्ही, थे। थे। तुम्ही जेवा जेवा ती इथं स्वच्छता गृह नाही असं मला कळालं आणि मग स्वच्छता गृह ठेवण्यासाठी एक छोटीशी गाडी तुम्ही तिथं आणली मी सुद्धा आठशे किलोमीटर जेव्हा चाललो तेव्हा ती गाडी ठेवावी लागते आणि इथला आमदार काय म्हणतो काय चालतं गाडीच्या आत काय माहिती अहो तुम्ही अंधारात काय करता तुमचं सरकार अंधारात काय करतं आणि कसे जी आर काढतं आमच्या गरीबाला आणि कॉन्ट्रॅक्टरला मलिदा कसं देत हे आम्हाला माहितीये मला माहिती आहे त्यामुळे आम्ही काय करतो याच्यापेक्षा तुमच्याकडे सत्ता आहे तुम्ही काय करता हे त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे त्यामुळे बोलायचं झालं जा तर खूप काय बोलू शकतो बच्चू परत एकदा मी विनंती करेल की बच्चू आरोग्याची काळजी घेणं फार महत्वाचं आहे हे तर मी तर म्हणतोच आमचा पक्ष म्हणतोच पण मी तुमच्यासाठी तुमच्या प्रेमापोटी इथं आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विचारतो आरोग्य महत्वाचं आहे का नाही आहे एकदा तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आपण सगळे एकत्रित येऊ सर्व मित्र पक्ष एकत्र येऊ आणि या शेतकऱ्यांच्या हितासाठी सामान्य लोकांच्या हितासाठी आपण एकत्रित या सरकारच्या विरोधात लढा लढूया तो इतका मोठा लढूया की या शेत शेतकऱ्यांच्या बाजूला या, शेत, शेत या सरकारला झुकवल्याशिवाय आपण राहणार नाही ही गोष्ट त्या ठिकाणी आपल्या सर्वांना लक्षात घ्यायची जरूरत आहे त्याच्या बरेच विषय म्हणजे हे कसं खोटं बोलतात बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपले मुख्यमंत्री साहेब बिहारला गेले का बिहारचं इलेक्शन आहे पंतप्रधान साहेब तिथे होते पंतप्रधान साहेबांसमोर ते बोलले की प्रधानमंत्री कुठली तरी शेतकरी योजना आहे त्या दोन हजार शेतकऱ्याला दिले जातात आम्ही तीन हजार देऊ असे इथं असणारे मुख्यमंत्री तिथं बिहार मध्ये जाऊन बोलले अहो फेब्रुवारी पासून आतापर्यंत बघितलं तर चार महिने झाले तरी तुम्ही अजून एक हजार रुपये नाही अहो हजार रुपये सोडा आमचे दोन हजार तरी वेळेवर तुम्ही देता का आमच्या लाडक्या बहिणीचे तुम्ही त्या ठिकाणी देता का वेळेवर आमच्या दिव्यांग बंधू भगिनींचे पैसे अजून वेळेवर आले नाही अहो रोजगार हमी योजनेमध्ये लोकांनी विहिरी बांधल्या घर बांधली फळबागांना त्या ठिकाणी रोजगार हमीचा पैसा वापरला लोकांकडनं उसने पैसे घेतले पण सरकारचा एक रुपये तिथं आला नाही म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला पैसे नाही पण तुमचे नेते फिरायला जेव्हा भारताच्या भारताच्या बाहेर जातात त्याला मात्र पैसा तुमच्या नेत्यांना लॅपटॉप देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नवीन गाडी देण्यासाठी पैसा ऐंशी हजाराचा रोड बांधण्यासाठी आणि त्यात मली खाण्यासाठी तुमच्याकडे पैसा पण आमच्या या गरीबासाठी तुमच्याकडे पैसा नाही हे फक्त नाटक आहे यांच्याकडे पैसा आहे पण यांना पैसा मात्र गरीबासाठी वापरायचा नाही यांना पैसा कशासाठी वापरायचा आहे तर कॉन्ट्रॅक्टरला मोठं करायचंय आणि कॉन्ट्रॅक्टरला मोठं केलं तो, hmm. तो पैसा हा फक्त इलेक्शन मध्ये वापरायचा आहे कारण त्यांना वाटतं की महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा स्वाभिमान हा इलेक्शन मध्ये विकत घेतला जाऊ शकतो मराठी माणसाला मला इथं विचरायचंय विकत घेऊ शकतात का आपला स्वाभिमान महा लढा स्वाभिमानाचा आहे आणि हा लढा जर स्वाभिमानाचा असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांना रस्त्यावर उठाव उतरावं उठा उठा लागेल आणि पक्ष म्हणून काल आदरणीय पवार साहेबांचा फोन बच्चूबाऊंना त्या ठिकाणी आला होता त्यांची चर्चा त्या ठिकाणी पवार साहेबांची झाली आरोग्याची काळजी घ्या सांगितलं आणि पाठिंबा सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी दिलेला आहे खास, अने खासदार अनेक खासदारांनी पाठिंबा दिलेला आहे आमदारांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे त्याच्याच अनेक अनेक लोकांनी त्यांना पाठिंबा दिलाय त्यामुळे हा लढा ते लढत आहे तुमच्या बरोबर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आहोत असंच या सांगण्यासाठी मी इथं आहे आणि अशा सतरा मागण्या आहेत या मागण्यांमध्ये तुम्ही गेलात तर बरेच महत्वपूर्ण मुद्दे हे बच्चूबाऊंनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत फक्त मी एवढंच या ठिकाणी सरकारला सांगतो जर बच्चूबाऊंच्या आरोग्याला जर काही झालं तर आम्ही खासदारांना आणि आमदारांना जे कोणी सत्तेत असतील आणि जे शेतकरी विरोधात आहे त्यांना रस्त्यावर फिरून देणार नाही आम्हाला हलक्यात घेऊ नका शेतात कष्ट करणारी आम्ही माणसं आहोत रक्ताचं पाणी करणारी माणसं आहोत आम्ही कोणाला मिंदे नाही आम्ही जो आमचा कष्ट आम्ही आमच्या शेतामध्ये करतो आणि आम्हाला जर अडचण आली असेल तर आमच्या हक्काचं कर्ज माफी आम्ही सरकारला मागतोय हा आमचा हक्क आहे कारण तुम्ही सत्तेत असाल आमचा हक्क हक तुम्हाला द्यावाच लागेल आणि तुम्ही जर तो हक्क आम्हाला देणार नसाल तर त्याची किंमत तुम्हाला त्या ठिकाणी मोजावी लागेल एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने बच्चू भाऊ साठी आलात या लढ्यासाठी आलात अनेक मोठ्या मान्यवरांनी पाठिंबा या लढ्याला त्या ठिकाणी दिलेला आहे तुम्ही सुद्धा तुमच्या आरोग्याची काळजी घ्या हा लढा अतिशय मोठा आहे आणि प्रेमाने तुम्ही सर्वजण बच्ची भाऊंची कुठली घोषणा बोलता आपला नाही ऐकू येत नाही या भागातल्या लोकांनी काही बोलू नये हे आंदोलन करतायत हे उपोषण करत आहेत पण इथे असणारा जो आपला अस्सल मराठी माणूस आहे त्यांना मी विचारतो काय घोषणा जर हे सरकार आपल्या सगळ्यांच्या मागण्या समोर झुकलं नाही आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तर मग काय करायचं जा। रस्ता जाम करायचं आणि जा या सरकारला खऱ्या अर्थाने गुडघ्याव आणायचं ह्यांचा जो अहंकार आहे की ह्यांच्याकडे खूप सारे आकडे तो अहंकार मोडण्याची खऱ्या अर्थाने आता वेळ आलेली आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शेतकरी